दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. बाळा, मन शांत ठेवून ऐक. येत्या तीन तासात तुला आनंदाची बातमी मिळणार आहे. आज तुला स्वामींची शपथ आहे, दुर्लक्ष करू नकोस. आजपासूनच तुझे सर्व भोग संपणार आहेत, तुझं नशीब उजळणार आहे. सर्वात मोठा चमत्कार आता तुला तुझ्या आयुष्यात दिसणार आहे बाळा. ज्याची वाट तू बघत आहेस ती गोष्ट तुला आज मिळणार आहे. काहीही झाले तरीही तू आज दुर्लक्ष करून पुढे जाऊ नकोस. तुला आनंदाची बातमी आज मिळणार आहे. हा महत्त्वाचा संदेश तू एकट्यात ऐक. बाळा, आज तुझ्या कुटुंबावरील अटळ संकट टळणार आहे. ज्याची तू आशा सोडलीस ते आता तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. होय बाळा, आज स्वामींचा हा संदेश जो कोणी ऐकेल त्याला आनंदाची बातमी मिळेल. स्वामींची प्रचंड शक्ती तुमच्याकडे येणार आहे. सर्व चिंता दुःख याचा नायनाट होणार आहे. पाठीमागील साडेसाती दूर जाणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही जर स्वामींवरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून आपली संमती दर्शवा. ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आयुष्यामध्ये जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर मुक्त असणं खूप गरजेचं आहे. प्रमाणापेक्षा जास्त प्रेम सुद्धा बऱ्याच वेळा दुःखाकडे घेऊन जातं. आपण ज्याला वेळ देतो ते कदर करत नाही आणि ज्यांची कदर करतो ते वेळ देत नाहीत. स्वतःच्या व्यक्तिमत्वानेच चमकतो माणूस. माणसाच्या चरित्राला पवित्र करण्याचं कोणतेही अत्तर अजून तरी झालेले नाही. स्त्रियांना चंद्र तारे यांची नाही, फक्त इज्जत आणि प्रेमाची गरज असते. प्रमाणापेक्षा जास्त समजदारी आयुष्याला बेरंग बनवत असते. आजकाल स्वार्थ असेल तरच तुमची आठवण काढली जाते, नाहीतर इथे कोणाला कोणाची काळजी आहे. आयुष्यामध्ये कितीही चुका करा, पण कधीही कोणासाठी ऑप्शन म्हणून जगू नका. स्वार्थ नसेल तर लोक बोलणं तर दूर, पाहणं सुद्धा सोडून देतात. आयुष्यामध्ये सगळेच दरवाजे बंद होऊ शकतात, पण देवाचा दरवाजा कायमच उघडा असतो. त्यामुळे तुम्ही जे काही कराल ते चांगल्या पद्धतीने करा, कारण तुम्ही सर्वांना धोका देऊ शकता पण देवाला नाही. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हा संदेश एका व्यक्तीला शेअर करा. नात्यांमध्ये समजदार माणूसच का झुकतो? कोणी एकदा तरी विचार करून पहा की तो आतून किती तुटत असतो.
कोणाचाही स्वभाव तुम्ही कधीही बदलू शकत नाही. कांद्याला तुम्ही कितीही प्रेमाने कापा, पण तरीही डोळ्यातून अश्रू येणारच. तुमचं आयुष्य जर फाईन असेल तर समजून घ्या, तुमच्यावर निसर्गाचं साईन आहे. आत्मसन्मानाला विकून त्याच्या बदली कितीही संपत्ती घेतली तरीही तुम्ही कधीही सुखी होणार नाहीत. त्यामुळे स्वतःचा आत्मसन्मान तुम्ही जपा, त्याची काळजी घ्या. अखंडितपणे देवाचे नामस्मरण करा. जिथे तुमची इज्जत नाही तिथे तुम्ही वेळ घालवू नका. तो वेळ तुम्ही देवाच्या नामस्मरणाने, देवाच्या भक्तीत तुम्ही घालवा. नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगाल. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. कोणाचाही तिरस्कार तेव्हाच करा जेव्हा त्याच्याविषयी तुम्हाला सगळं माहीत आहे. तेव्हा करू नका जेव्हा दुसऱ्याकडून काहीतरी ऐकलेले असेल. कोणी दुःखाबद्दल बोलूच नये, कारण ज्यांनी पण दिले सहनशक्तीच्या बाहेर दिलेले आहे. त्यामुळे आता कोणावरही विश्वास ठेवणे खूप कठीण आहे. आता एकाच व्यक्तीवरती विश्वास ठेवणे, विश्वासाची जागा एकाच ठिकाणी, ती म्हणजे स्वामींच्या चरणी, देवाच्या चरणी, परमेश्वराच्या चरणी. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. पटकन कोणाचंही बोलणं मान्य करणारे लोक मनाने खूप खरे असतात आणि त्यांचाच लोक गैरफायदा घेत असतात. कधी कधी वेळेच्या बदलामुळे मित्र शत्रू आणि शत्रू मित्र बनतात. कारण हा जो स्वार्थ असतो तो खूप बलवान असतो, पण ह्या स्वार्थापेक्षाही बलवान वेळ असते. समय बडा बलवान. त्यामुळे वेळेला तुम्ही वेळ द्या, तुमची चांगली वेळ नक्कीच येणार. सहमत असाल तर जिथे सर्व असमर्थ तिथे माझे स्वामी समर्थ असे टाईप करा. आयुष्यामध्ये कधीही आपल्यापासून दूर जाणाऱ्यांची शिक्षा आपल्या जवळ येणाऱ्यांना देऊ नका. अहंकार मग तो कोणत्याही गोष्टीचा असला तरीही सर्वनाश केल्याशिवाय सोडत नाही. अहंकार सोडा, आनंदी जीवन जगा. आयुष्यात बऱ्याच वेळा सगळं एकाच वेळी बिखरतं, नाते सुद्धा, आपले लोक सुद्धा आणि आपली स्वप्न सुद्धा.
लोकांवरती विश्वास ठेवू नका, नात्यांवरती विश्वास ठेवू नका, पण आपल्या स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही रात्रंदिवस एक करा, मेहनत करा आणि मेहनतीने आपले स्वप्न साकार करा, कारण आपल्या पाठीशी देव आहे हा विश्वास जर आपल्याला असेल तर आपल्याला कोणतेही काम अशक्य नाही. सहमत असाल तर स्वामी सेवा आणि मी असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, भाग्यवंत ठराल. जगातील प्रत्येक माणसाला दुःखाचा अनुभव असतो, पण कमाल आहे की त्याला दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव सुद्धा होत नसते. तुम्ही थोडा धीर धरा, वेळ आल्यानंतर तुमच्याजवळ ते सगळं येईल ज्याच्यासाठी तुम्ही एवढी मेहनत घेतली आहे. एकदा का तुमचे प्रारब्धाचे भोग संपले की सर्व काही साक्षात स्वामी आई तुम्हाला प्रदान करणार आहे. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. तुम्ही जेवढी जास्त ज्यांची काळजी करता, बऱ्याच वेळा तेच लोक तुम्हाला समजून घेत नाहीत. मिळून मिसळून सगळ्यांबरोबर राहा, पण कोणालाही दबून अजिबात राहू नका. लोक तर नाव सुद्धा विसरतात जेव्हा त्यांचं तुमच्याकडचं काम पूर्ण झालेलं असतं. श्वास तुटणं तर एक छोटी गोष्ट आहे, जेव्हा आपली लोक आपली साथ सोडून देतात, मरण त्याला म्हणतात. अशा लोकांसोबत राहण्यापेक्षा आपल्या देवाबरोबर राहिलेलं केव्हाही चांगलं. सहमत असाल तर राजाधिराज योगीराज असे टाईप करा. धन्यवाद.